आरोपी सनातनचा साधक समीर गायकवाड याच्या विरोधात दोषारोप निश्चितीचा फैसला पुन्हा एकदा लांबणीवर पडलाय. या प्रकरणाची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश LD बिले यांच्यासमोर झाली. या सुनावणीत सरकारी वकील चंद्रकांत बुधले यांनी या खून प्रकरणाचा पोलीस तपास सुरू असल्याने समीर गायकवाड आरोप निश्चित करू नका असा युक्तिवाद केला. पोलिसांना पुरवणी दोषारोप दाखल करण्याची मुभा आहे, तसंच उच्च न्यायालय देखील आरोप निश्चिती करू नये या बाजूने आहे, त्यामुळे आरोप निश्चित न केल्याचं बुधले यांनी सांगितले.
आरोपीच्या वकिलांनी त्याला हरकत घेतली आणि दोन्ही बाजूचा आज युक्तिवाद ऐकून घेतला आणि सरकार पक्षाच्या अर्जाप्रमाणे या खटल्याची सुनावणी आज रोजी तहकूब ठेवली आणि पुढील सुनावणी 29 तारखेला ठेवण्यात आलेली आहे. मेघा पानसरे यांनी मुंबई उच्च न्यायालयात महाराष्ट्र सरकारविरुद्ध तपासकामाच्या संदर्भात जे रिट पिटिशन दाखल केलेले आहे, त्या रिट पिटिशनमध्ये नामदार उच्च न्यायालय मुंबई यांनी दिनांक 29/2/2016 रोजी झालेल्या आदेशाप्रमाणे सरकार पक्षातर्फे आज मेहरबान न्यायालयात या खटल्यातील चार्ज तपासकाम पूर्ण झाल्याशिवाय ठेवण्यात येऊ नये असा देण्यात आलेला आहे.
तर समीर गायकवाडचे वकील समीर पटवर्धन यांनी पोलिसांचा तपास सुरू असल्याच्या नावाखाली आरोपीला जेलमध्ये ठेवणे चुकीचे असून आरोप निश्चित करून खटला पुढे सुरू ठेवा अशी मागणी न्यायालयात केली.
तर मेहरबान कोर्टाला आज मी एवढंच सांगितलं की जर मुदत देणार असाल तर द्या, मुदती माझी अगोदर चालवा, मी कोणी VIP नाही आहे की सगळ्यांचं बाजूला ठेवून माझी केस चालवा असं मी म्हणायला. इन्व्हेस्टिगेशन, फर्दर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, चालू राहू द्या, त्याबद्दलही आमचं काय म्हणणं नाही. जर इन्व्हेस्टिगेशन फर्दर तुम्ही चालू ठेवणार असाल आणि तेवढ्यासाठी म्हणून माझी जर तुम्ही जर मला जेलमध्ये ठेवणार असाल तर हे न्यायसुसंगत होत नाही, मानवी हक्कांची पायमल्ली होती आहे. तर या संदर्भात मी मेहरबान कोर्टाला एवढंच सांगितलं की त्यांचं फर्दर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे तोपर्यंत तुम्ही केस जर पुढे ढकलणार असाल आमचं काही ऑब्जेक्शन नाही. त्यासाठी आज मी दुसऱ्यांदा जामिनाचा अर्ज मेहरबान कोर्टापुढं आज दाखल केलेला आहे. त्याच्यावर सुनावणी युक्तिवाद करण्यासाठी 14 मार्च दुपारी 3 वाजता हे ठेवले.
या प्रकरणी पुढील सुनावणी 29 मार्च रोजी होणार असून पुन्हा समीर गायकवाडला जामीन मिळावा यासाठी दुसरा जामीन अर्ज समीरच्या वकिलांनी दाखल केला आहे. या जामीन अर्जावर 14 मार्च रोजी सुनावणी होणार आहे.
आणि CBI दोन्हीही सरळ थेट उच्च न्यायालयामध्येच आपले अहवाल सादर करत आलेले आहेत आणि आता उच्च न्यायालयाने पूर्ण या तपास प्रक्रियेवर नियंत्रण केलेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट जी काही होत असेल ती उच्च न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिली जाते. परंतु ते अहवाल गोपनीय असल्यामुळं ते बाहेर कुणालाही सांगितले जात नाहीत, कुटुंबियांनाही माहिती नाही. परंतु जेव्हा उच्च न्यायालय असं म्हणतं की आम्हाला प्रत्यक्ष प्रगती दिसतीये आणि मागच्या वेळेपेक्षा याच्यामध्ये प्रगती आहे, तेव्हा उच्च न्यायालयावर विश्वास ठेवणं हीच एक गोष्ट आमच्यासाठी महत्त्वाची ठरते.
जामीन जर मिळाला समीरला तर?
याची खरं तर चर्चा आम्ही आमच्या जे स्पेशल प्रॉसिक्युटर आहे त्यांच्याबरोबर करणार आहोत. खरं तर हा अतिशय गंभीर गुन्हा आहे आणि या गंभीर गुन्ह्यामध्ये मागच्या वेळीचं जे आर्ग्युमेंट झालं होतं आणि ॲडव्होकेट हर्षद निंबाळकरांनी एक आर्ग्युमेंट केलं होतं, त्याच्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलं होतं की हे या पद्धतीने बेल होण्याचा किंवा जामीन देण्याचे परिणाम काय होऊ शकतात याची चर्चा सत्र न्यायालयामध्ये झाली होती. तर त्यामुळे मला असं वाटतं की असा जामीन मिळणार नाही अशी आमची भावना आहे.